नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मागचे जे ब्लाऊज दाखवले त्याने मी डिझाईनचे गळे कट करून, तर त्या ब्लाऊजला कॅनव्हास नव्हता टाकला मी. तर ह्या ब्लाऊजला कॅनव्हास कसा टाकायचा, डिझाईनचा गळा कसा तयार करायचा तर ते दाखवते. तर आपण ज्या प्रकारचा गळा कट केला आहे ना तो गळा कट करून, माझी तर अशीच पद्धत आहे, मी ज्या पद्धतीने कट करते ना तसेच तुम्हाला पण सांगते. तो गळा कॅनव्हासवर ठेवून आणि त्या आकारामध्ये कॅनव्हासवर आपण खडूनी किंवा पेनने रेषा आखून घ्यायची आणि 1-1 इंचपर्यंत सोडून घ्यायचा आणि त्या आकारामध्ये तसा गळा कट करायचा. त्यानंतर अस्तरवर ठेवायचा आणि अस्तरवर ठेवल्यानंतर त्या आकारामध्ये अस्तर पण कट करून घ्यायचं. अस्तर कट झाल्यानंतर पूर्ण कॅनव्हास ओपन करून गळ्याचा आकार देऊन चौबाजूने टीप मारून घ्यायची त्याला पूर्ण सगळीकडून. बघा अशी टीप मारून घेतली की कॅनव्हास आपला पूर्ण पॅक होतो. आणि जसा आपल्या ब्लाऊजचा आकार आहे ना त्या तसाच तोच आकार आपण कॅनव्हासवर ठेवायचा आणि पेनने आखून घ्यायचा त्या आकाराप्रमाणे आणि बाहेरच्या साईडला 1 इंच सोडून आपण परत तसा आकार 1-1 इंचाच्या साईडने देत चालायचा आणि आपण अस्तरवर जॉईन करायचा. आणि गळा जोडताना ना मागे पुढे नाही होऊ म्हणून सेंटरपासून जोडत चालायचा. सेंटरपासून जोडला की मागे पुढे असा हलत नाही गळा आणि मग कपडा पण सरकत नाही. आणि कॅनव्हासने ना ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते. मी असं म्हणजे आता हा कपडा खूप नरम आहे, असा मऊ कपडा येतो. मऊ कपड्यामुळे ना ब्लाऊजला कॅनव्हासचीच गरज होती. मग मी कस्टमरला सांगितलं की ब्लाऊजला कॅनव्हास टाकावं लागेल तरच गळ्याचा आकार व्यवस्थित येईल. आणि त्यांना डिझाईनचा गळा पाहिजे होता. मग जास्त डिझाईनपेक्षा म्हटलं हा पण सिम्पल पण छान वाटतो म्हटलं. हा पंचकोनी घेतला आहे मी गळा आणि फक्त कॅनव्हास टाकून त्याला एकदम छान फिनिशिंग येते. आणि त्यानंतर मी आतमध्ये कॅनव्हास वळून घेतला आहे आणि वरून दाबटीप देतो आहे. आपण जशी गळ्याला दाबटीप देतो ना तशी दाबटीप देतो आहे. त्यानंतर वरून परत एक टीप घेतली आणि ते आतमध्ये कपडा फोल्ड करून घेतला आहे कॅनव्हासला. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने पण डिझाईनचा गळा शिवू शकता किंवा दुसऱ्या काही पद्धतीने तुम्हाला पाहिजे असेल ते पण दाखवणारच आहे मी पुढे. पण ही एकदम सोपी आणि एकदम झटपट होणारी डिझाईन आहे आणि कस्टमरला पण आवडती आणि खूप छान फिनिशिंग पण येते. यावर आपण दुसरी पण अजून पण डिझाईन बनवू शकतो. आणि ह्याच गळ्याला समजा आपण नुसती लेस जरी टाकली ना तरी पण खूप छान दिसतं, खूप सुंदर दिसतं आणि ब्लाऊजचा लुक पण बदलतो. आणि किती बाकी सगळी डिझाईन बनवण्यापेक्षा असा डिझाईनचा जर गळा बनवून कॅनव्हासने जर आपण फिनिशिंग दिली आणि लेस वगैरे टाकली तर खूप सुंदर दिसतं तसं पण ब्लाऊज. तुम्ही नक्की या ट्राय करून बघा कसं दिसतं मला ते पण सांगा. आणि तुम्ही आपल्या ज्या मैत्रिणी ज्या कोणी ब्लाऊज शिवत असतील ना त्यांची पण काही वेगळी आयडिया असेल ती पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मी माझे याच पद्धतीने भरपूर दिवसाचे म्हणजे शिवायचे जर असले असे ब्लाऊज तर याच पद्धतीने शिवते आणि बिना कॅनव्हासचं पण शिवता येतं, पण जी पाहिजे ती फिनिशिंग आपल्याला येत नाही, म्हणून मी जास्त कॅनव्हासच वापरते. थोडा वेळ लागतो कॅनव्हासचं ब्लाऊज शिवायला, पण मग फिनिशिंग पण छान येते. आणि आपण जसं हा गळा पलटवून घेतो ना, तर हा गळा पलटवायचा नाही, सरळ भागातच जोडून घ्यायचा आणि खालून आपण जसं साध्या ब्लाऊजला पट्टी लावतो ना तशी पट्टी लावून घ्यायची या ब्लाऊजला. झाला आपला गळा तयार. आणि आता इथं मी मध्ये पॅच टाकणार आहे. आता मी हे चार चौकोन बनवून घेतले, चार चौकोन लहान मोठे, सर्वात मोठे, छोटे मोठे असे बनवून घेतले आणि ते एकावर एक ठेवून असे तयार केले ते मी. ते अशा साध्या सिंपल मस्त छान अशा डिझाईन पण एकदम सुपर दिसतं ब्लाऊजला. आणि यावर जर आपण ह्या त्रिकोण बनवले ना मी हे, यावर जर आपण मणी जरी टाकले ना तर खूप छान दिसतं हे पण, किंवा बटन पण टाकू शकतो. मी याला वरून मणी पण लावणार आहे आणि त्या पॅचच्या खाली छोटा पॅच पण टाकणार आहे खड्यांचा, तो पण छान दिसतो. हे बघा, झालं पण ब्लाऊज तयार. चला, तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.